ही प्रेस कॉन्फरन्स जी बोलवली सर्वांना आपण तुम्ही सर्वजण आले त्याबद्दल तुमचे धन्यवाद. खरं पाहिलं तर तुम्ही बघितलं असेल मागच्या या काही दिवसामध्ये या हिंगोली जिल्ह्यामध्ये जी दहशत चालू आहे, निवडणूक झाल्याच्या नंतर जे पप्पू चव्हाणवर जो हल्ला झालाय त्याच्या अगोदर त्यांच्यावर गोळीबार झाला, औंढ्यामध्ये जे एका कार्यकर्त्यावर गोळीबार झालाय, जे मसाजोगला जे प्रकरण झाले त्या मसाजोगच्या प्रकरणामध्ये या निर्घृण ते देशमुख संतोष देशमुखची हत्या करण्यात आली आणि त्याला बघितलं असेल तुम्ही किती वाईट परिस्थितीमध्ये त्याच्यावर मारहाण त्याला मारहाण केली, नको तिथे त्याच्या अंगावर एवढे वार करण्यात आले, त्यांचे डोळे जाण्यात आले. या घटनेचा आम्ही निषेध करतो. तीच परिस्थिती आपल्या हिंगोली जिल्हा बीड होऊ नये यासाठी आम्ही कलेक्टर साहेबाला सोळा तारखेला निवेदन देणार आहेत. ज्या या लोकांकडे जे शस्त्र आहेत ते आले कुठून, ज्या यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. यांना तडीपार काही लोक जे यांच्यावर वरच्यावर गुन्हे ब-, बरेचसे गुन्हे आहेत त्यांना तडीपार, अ, ते क-, ते झाले पाहिजेत. काही आता कालच्या प्रकरणामध्ये तीनशे सातशे जे गुन्हे झालेले आहेत त्या लोकांवर आता पण ते लोक मोकाट आहेत, त्यांना आता पण त्यांना अटक झाली नाही. तर मला हे क-, म्हणायचं आहे की बुवा या एस पी साहेबांनी, मुख्यमंत्री, अ, फडणवीस साहेबांनी हिंगोली जिल्ह्यामध्ये पण लक्ष द्यायला पाहिजे की ह्या घटना घडून एखादी जर घटना झाली मसाजोग सारखी तरच तुम्ही जागी होणार का, तरच तुम्हाला मग, अ, प्रशासन जागी होणार का? त्या अगोदर हे जे लोक आहेत जे अवैध धंदे जे बाकीचे करतात, जे अवैध धंदे लोक दादागिरी करतात यांना लवकर आळा घालायला पाहिजे, याच्या मुचक्या आवळायला पाहिजे आणि यांच्यावर कठोर कारवाई, अ, व्हायला पाहिजे, ही आमची, अ, मागणी असणार आहे. आमच्या, अ, शिवसेना पक्षाचे, अ, हे सर्वजण उपस्थित राहणार आहेत आणि त्या ठिकाणी आम्ही फक्त एकदा निवेदन देऊन, अ, सांगणार आहे. त्याच्यामध्ये जर सुधारणा झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून शिवसेना काय असते हे शिवसेना स्टाईलला आम्ही, अ, त्या ठिकाणी उत्तर देणार आहोत.
त्यांची हत्या ही मनाला घोर लावणारी हत्या आहे. ज्या प्रकारे संतोष देशमुखांना निर्घृणपणे मारण्यात आलं, मन अक्षरशः सुन्न झालेले आहेत, काळीज पिळवटून निघालेला आहे. त्यांच्या मारेकऱ्यांना अटक व्हावी. काही सापडलेत, काहींचा शोध सुरू आहे, परंतु सर्वच त्या कटामध्ये जे सामील आहेत त्या सगळ्यांची अटक व्हावी आणि सगळ्यांना शिक्षा व्हावी अशी सामान्य जनतेची इच्छा आहे.